नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. तर त्या दिवशी नाचान नाचान कैरे माका विचारत होते की आमका कधी काढतस, तर त्याचो मुहूर्त आम्ही आज काढलो. तर आज आम्ही थोडे कैरे काढतलो आणि त्याच्यातले थोडे घालतलो खारात, थोडासा चटपटसा लोणचा ताजा, आणि आज आम्ही करतो कैरीची कढी. तर चला आधी पहिल्यांदा काढूया. आमची खोबला बिबला घेऊन सगळे तयार होत वरती, तुम्ही बघू शकतास पाठी. जाऊया आणि पहिल्यांदा आधी कैरी काढून घेऊया. बारके बारके बघा ग.
चारच बारके असत ते काढूया. कोणी बाजूला.
हे हे पाच सहाचो घोस ह्यो पण कोवळो असतो बघा. ह्यो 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 समोर हा आहे तो. तो ना त्याच्या बाजूचो.
कोणतो?
ह्यो ह्या बाजूचो. हा हा, तो काढ. अरे बापरे, असं काय झाला? नीट घ्या खोबल्यात ते. हे रवनात नाही खोबल्यात ते. आता खाली पडलेले गोळा करायचे. ते पण ते ते काढा छोटेवाले. हळू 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 हळू. खाली ठेव भांड, खाली ठेव भांड, खाली ठेव, ट्रे खाली ठेव, ट्रे खाली ठेव ग, असं खाली ठेव, इथे ठेव. हा ठेव आणि त्याच्यात ठेव काढ.
पावणे मित्र देतो बघा. हा ते दोन काढा ते. हा ते तिकडचं काढ. हा खेच खेच. हा
ते ते पुढे आहेत बघा दोनच, ते कोवळे आहेत ते बघा. हा ते काढा.
घे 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 घे.
आणि
आणि ते दोन ते ते
हळू डिंक लागणार हाताला.
बस झाले, खालचे आहेत ते तेवढे बस.
खाली पडलेत थोडे ना, ते गोळा करूया. ठेव रे खाली ट्रे मध्ये.
चल.
ठेव.
थोडे गोळा कर.
ह्यो पडला.
थोडे गोळा कर.
अगं थोडे खाली पडलेत ते बघ, ते आणूया, ते घ्यायचे बस होणार.
आम्ही
पुढे जा, पुढे पुढे आहेत ते बघ. हो त्याच्या पुढे आहे तो बघ. हा तो पण घे. हिला दे एक उचलायला. जा ग पुढे जा, पुढे जा, दिसणार पुढे गेल्यावर दिसणार. सगळेच पडलेत खाली ते मग असते. मिळाले. अगं इकडून अवनी, इकडून जा, इकडून जा. तिच्या हातात दे रे. तर मंडळी कैरी आम्ही काढून घेतले. पहिला करतले कैरीची कढी, त्याच्यानंतर थोडेसे घालतले खारात आणि बाकीच्याचा ताजा लोणचा.
सगळेच कैरे काढूक नाही, आम्ही थोडेसेच काढले, कारण हे पिकल्यानंतर खाऊक मिळतले आणि त्याचा रायता करूक मिळतला. तर ता सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळत. आणि या आंब्याचा एक गणित आहे, काय कळणार नाही, एक वर्ष गॅप टाकून, म्हणजे ह्या वर्षी आता लागलो ना तर पुढच्या वर्षी लागायचो नाही. तर ह्या काय गणित असा कोणाक माहीत असत तर नक्की सांगा, कारण मी इथे इल्यापासून बघते की दरवर्षी लागणार नाही ह्यो आंबो, एक वर्ष लागता, मग एक वर्ष गॅप पडता आणि त्याच्या पुढच्या वर्षी परत लागतं. तर यंदा लागलेले आहेत आणि आम्ही मस्तपैकी यंदा आंबे खातलो. तुम्ही पण येवा, आधी पहिली करूया कैरीची कढी. चला.
पिकलेले काढलं का तू?
होय. उजेड बघा. घालूचे ना, पुसान घेवक. खारात घालचे आहेत ना, ते जरासे पुसान घेते पाणी लावून. छोटी छोटी घालूया. तुमका माहिती आहे, खारातले आंबे ना, हे कोवळे असतात की त्याच्या आतमध्ये बी असता, मोठी न झालेली कोय. ती कधी खाल्लात तुम्ही? इतकी मस्त लागता ना. वरचा कवर काढून टाकायचा, कापायची, मधला गर जो असता ना मऊ, तो खायचा, भारीच लागता. तर ह्याच्यात मी पाणी नाही घालूचं आहे, फक्त मीठ घालूचं आहे. मिठाचा जो पाणी सुटताला ना, त्याच्यातच ते खारा. नुसताच मीठ घालायचा, पाणी घालायची गरज नाही. कारण काय करतात आपण, खारात घालतो म्हणजे काय करतो, पाणी घालतो. पण सुरुवातीक ह्या फक्त असा मीठ घालायचा. त्या मिठामुळे की नाही आपणच त्याका पाणी सुटता. जसे जसे ते खारावतले तसं तसं आता पाणी वाढत जातला. समजा वाटला की पाणी नाही आलं असतं तर जरासं पाणी टाकायचं, नाही तर काही गरज लागणार नाही. ह्या आधी पाणी सुटासर आपण ठेवूया आणि उद्या गरज वाटली तर मग ह्याच्यात परत पाणी घालायचं. उद्या किती पाणी सुटतात आम्ही दाखवतो तुमका. हे असं नुसता असा हे करून ठेवतो मीठ लावून. मग पाणी सुटला की घालते का पाणी. कढीसाठी ना हे होणार झालं.
मस्त वास येता.
दाखव.
एका कैरीची कढी करतले फक्त एका. काय गं? रायवळ आंब्याचा लोणचा की नाही ताजाच बरा लागता, म्हणजे लगेच करून लगेच खायचा. आणि म्हणजे प्रॉपर लोणच्याचा आंबो असत ना तर तो टिकता वगैरे असतो. ह्याचा जर करूचा म्हटला ना तर काय होता, विरघळता ह्यो आंबो असता, त्याच्यामुळे लगेचच खायचा. दुसरी गोष्ट, ह्या मी नुसताच करतलय मीठ मसालो घालून. काय काय जण एका फोडणी घालतात, फोडणी घालून पण चांगला लागता, पण फोडणी घातल्यामुळे पण ता मऊ होता. तर ह्या असाच करकरीत मस्त लागता. नुसताच मीठ मसालो आणि थोडासा गूळ गोडपणासाठी. लहानपणी ना ह्या वाडग्यात भरून असा लोणचा बनवलेला, नुसताच चमचो घेऊन बसान आम्ही खावा, जेवणा बिवणावर नाही, नुसताच खायचा. मनाची तयारी केलेली असायची, काय सर्दी झाली तर जाऊ दे, पण सीझनचं ही कैरीचा लोणचा आता खायचा. आणि गूळ. चांगला असा मेळ ठेवून देऊया. तोपर्यंत कढीची तयारी बघूया. तर कैरीच्या कढीसाठी खोबरा, ओला खोबरा, कैरी आपण कापून घेतलो, मिरची आणि थोडीशी लसूण आणि कढीपत्त्याची आपण फोडणी घालतो. हे सगळं आपण वाटून घेतलो कैरीच्या कढीसाठी. आपली आता कैरीची कढी, कैरीची कढी असं म्हणतोय, पण आमच्याकडे कोकणात एका फुटकोर किंवा फुटासार म्हणतात, ताच आपण आता करूया. त्यासाठी खोबरा आधी पहिला मी किसून घेतो.
तर मंडळी येवा जेव, जेवण सगळा झाला, वाढते मी. आमच्याकडे आम्ही भाताबरोबर कढी केली, म्हणजे फुटासार, आणि फुटासाराबरोबर तोंडाक आम्ही केली हा फणसाची भाजी. तर फणसाच्या भाजीचं काय मी व्हिडिओ केलाय नाही, परतच्या वेळात करीन तेव्हा करते. भातावर मस्तपैकी कढी. काय काय जणांना ह्याच्यात हळद घालतात, पण मी नुसतीच केलंय, अशीच बरी वाटतात. कढी आणि फणसाची भाजी. फणसाच्या भाजीचं टोप बघून तुम्ही म्हणशात टोप येदो मोठो आणि भाजी इतकीशीच कशी, तर ही भाजी नुसतीच आधी आम्ही खाऊन झाली आहे, त्याच्यामुळे तुमका भाजी कमी दिसतली, भरपूर केलेली, जेवणासाठी एवढीच रवते. फणसाची भाजी आणि लोणचा आम्ही केलंय ताजा. तर कढी बरोबर लोणचा कसा खातला असं जर वाटत असाल तर तुम्ही स्किप करू शकता, पण ह्या लोणचा असाच नुसताच खाऊक मस्त लागता. तर अशी कैरीची कढी म्हणजे फुटासार. येवा जेवूक. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त आलाय. आणि भाजी खेळून खेळून थकलायच बघ एवढा तो.